खिद्रापूर येथील भक्तनिवास बंद, पर्यटकांची गैरसोय. खिद्रापूर येथील भक्तनिवास गेल्या एक दशकापासून तत्कालीन ठेकेदार व ग्रामपंचायत यांच्या वादामुळे बंद अवस्थेत आहे. यामुळे महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा येथून येणाऱ्या पर्यटकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे.
खिद्रापूर येथे जगप्रसिद्ध कोपेश्वर मंदिर असून या ठिकाणी मंदिर पाहण्यासाठी कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा या ठिकाणून लाखो पर्यटक भेट देत असतात. पर्यटकांची सोय व्हावी यासाठी शासनाने भव्य असे भक्तिनिवास बांधलं. या ठिकाणी पर्यटकांना राहण्याची सोय तसेच चहा, पाणी, नाश्ता व जेवणाची सोय करण्यात आली होती. येथील भक्त निवास चालवणाऱ्या ठेकेदार व ग्रामपंचायत प्रशासनाच्या वादामुळे हे भक्त निवास आज अखेर बंद अवस्थेत आहे. ठेकेदार व ग्रामपंचायत प्रशासनाचा वाद न्यायालयामध्ये असल्याने जोपर्यंत न्यायालयातील निकाल होत नाही तोपर्यंत भक्त निवास बंदच राहणार आहे. या ठिकाणी चांगल्या पद्धतीचे अत्याधुनिक भक्त निवास आणि हॉटेल, लॉजिंग, बोर्डिंग नसल्याने पर्यटक थेट कोल्हापूर, नरसिंहवाडी, सांगली, मिरज या ठिकाणी वास्तव्यास थांबतात. यामुळे जगप्रसिद्ध कोपेश्वर मंदिर पाहण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांना या ठिकाणी कोणतीही सोय नाही. यामुळे पर्यटकांना ठेकेदार व ग्रामपंचायतीच्या वादामुळे गैरसोयीला सामोरं जावं लागत आहे. दरम्यान खिद्रापूर सरपंच सारिका कदम यांनी सांगितलं की भक्ती निवास बंद असल्याने या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांची गैरसोय होत आहे. मात्र तत्कालीन ठेकेदार व ग्रामपंचायत यांचा वाद चालू करण्याचा मानस असून पर्यटकांना अद्ययावत सुविधा देण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन त्यांनी दिलं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, खिद्रापूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.